जय भवानी तरुण मंडळाच्या वतीने होम मिनिस्टर कार्यक्रम उत्साहात संपन्न. सर्व महिलांनी मानले जय भवानी तरुण मंडळाचे आभार. जय भवानी तरुण मंडळ हे दरवर्षी सामाजिक कार्यक्रम करत असतात. महिलांसाठी देखील वेगवेगळे कार्यक्रम घेत असतात. यावेळी त्यांनी होम मिनिस्टर हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी प्रथम बक्षीस फ्रीज, द्वितीय बक्षीस वॉशिंग मशीन, तृतीय बक्षीस मिक्सर असे ठेवण्यात आले होते व यावेळी 12 लकी ड्रॉ देखील काढण्यात आले होते. कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी उपमहापौर अनिल भाऊ बोरुडे, करण कराळे, अभिषेक वाकळे हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. यावेळी प्रथम बक्षीस दीपाली सरोदे, तृतीय बक्षीस अर्चना शिनगारे, ईश्वरी पवार यांना भेटले. तसेच 12 लकी ड्रॉमधून वेगवेगळ्या पैठण्या, घरात लागणाऱ्या काही वस्तू जसं की इस्त्री, water filter, water heater, dinner set अशा प्रकारे वेगवेगळे बक्षीसही देण्यात आली. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.